रामटेक तालुक्यातील पेंच व्याघ्र प्रकल्प सिल्लारी येथे लवकरच बोट सफारी सुरू होणार असून त्यामध्ये पर्यटकांना वन्यजीवांसह बोट सफारीचाही आनंद लुटता येणार आहे. या उपक्रमानं पर्यटकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण दिसून येत आहे. पेंच व्याघ्र प्रकल्प सिल्लारी अंतर्गत सुरू करण्यात येत असलेल्या या प्रकल्पात पर्यटकांना पेंच व्याघ्र प्रकल्प सिल्लारी येथून प्रवेश घेऊन जिप्सीमध्ये बसून किरंगी सर्रा गावात जावं लागेल. तेथे पर्यटक कोलतामारा ते किरंगीसरा गावादरम्यान तेवीस किलोमीटरची बोट सफारी दीड तासात प्रवास करू शकते. सातशे एकोणसत्तर चौरस किलोमीटरमध्ये पसरलेला हा परिसर पन्नासहून अधिक वाघांसह बिबट्यानं भरलेला आहे. यासोबतच हरिण, नीलगाय, रेनडियर, कोल्हा, मगरी यांचीही चांगली संख्या आहे. या प्रकल्पाची प्रशासकीय प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून जून महिन्यात बोट सफारी सुरू होण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी भारतातील पर्यटकांसह लाखो पर्यटकांनी पेंच व्याघ्र प्रकल्प सिल्लारी, खुर्सापार, कोलितमारा, हुबडा, पवणी इत्यादी भागांना भेटी दिल्या आहे. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
हे जे बोटिंगद्वारा जंगल सफारी चांगलं कन्सेप्ट, त्याबद्दल आपले जे फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे त्यांचे मी अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. आपल्या माहितीसाठी सांगतोय का विदर्भ ही टायगर कॅपिटल म्हणून ओळखल्या जाते आणि आज विदर्भात जर या टायगर रिसॉ रिसॉर्ट आणि टायगर प्रोजेक्टचे जर आपण खूप चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केलं तर पूर्ण जगातून लोक इथे येऊ शकतात आणि विदर्भाच्या माणसाच्या खिशात रुपये रुपयाच्या ऐवजी डॉलर राहू शकते. इतकं पोटेन्शियल आपल्या विदर्भात आहे आणि तेही फॉरेस्टमध्ये आहे. परत या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्या पर्यटकांना, वनप्रेमी लोकांना विनंती करतोय का त्यांनी या चांगल्या सुविधेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.